मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे एक राज्यस्तरीय अधिवेशन पार पडले. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे जे अधिवेशन पार पडले त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे 15 ठराव संमत करण्यात आलेले आहेत. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे 1 जुलैपासून एक अभियान राबवण्यात येणार आहे. तर त्या अभियानाला वसंतराव नाईक कर्जमुक्ती अभियान हे नाव देण्यात येणार आहे. तर या अभियानामध्ये जवळपास 15 ठराव संमत करण्यात आलेले आहेत. तर ते ठराव कोणते आहेत? तर सर्वात प्रथम आणि सर्वात महत्त्वाचा ठराव म्हणजे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी किंवा कर्जमुक्ती. तर हा महत्त्वाचा टॉपिक राबवण्यात येणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण वीज बिल माफी. वीज बिल माफी म्हणजे जे कृषी पंप असतात त्याचं जे कोटेशन वगैरे म्हणतात ते संपूर्ण वीज बिल माफी करण्यात यावी. त्यानंतर कांदाच्या निर्यातीवर 0% टॅक्स लावावा, म्हणजे कांदा निर्यात जी होत असते त्याच्यावर 0% टॅक्स लावा, दर लावावा. त्यानंतर गाईच्या दुधाला 60 रुपये एवढं अनुदान मिळावं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या मुलांच्या उच्च शिक्षणाच्या कर्जाची फी किंवा कर्जाची हमी शासनाने घ्यावी. म्हणजे हे एक महत्त्वाचा टॉपिक शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांची मुलं जेव्हा 10वी करून किंवा 12वी करून जे डिग्रीसाठी याच्यासाठी शिक्षणासाठी जातात तर हे उच्च शिक्षणासाठी त्यांच्या कर्जाची जी फी असते ती कर्जाची हमी ही शासनाने घ्यावी असं सांगण्यात येते. त्यानंतर शेतकऱ्यांच्या बिनव्याजी पीक कर्ज द्यावे, म्हणजे शेतकऱ्यांना बिनव्याजी पीक कर्ज द्यावे. आता सध्या जे व्याज घेतलं जाते तर ते बिनव्याजी कर्ज देण्यात यावे. त्याच्यानंतर कृषी कनेक्शनला वीज मीटर लावणे, म्हणजे आता काय झाले, एक शेतकरी एक DP या पद्धतीने जे ज्या शेतकऱ्याकडे जे कोटेशन वगैरे आहे त्याला विहीर वगैरे आहे तिथं लगेचच DP बसवण्यात येत आहे, एक शेतकरी एक DP म्हणून. तर हा वीज कनेक्शन म्हणजे वीज मीटरनुसार हे कनेक्शन चालवावं लागणार आहे. तर हे सुद्धा शेतकऱ्यांसाठी म्हणजे हे लावू नये असं मागणी करण्यात येणार आहे. अशा प्रकारचे जवळपास मित्रांनो 15 ठराव या अधिवेशनामध्ये संमत करण्यात आले. हे जे महत्त्वाचे ठराव होते शेतकऱ्यांसाठी अत्यंत, तेच मी फक्त तुमच्यासमोर मांडलेले आहेत. आशा करूया की पुढचे जे ठराव आहेत ते सुद्धा महत्त्वाचे असतील तर शेतकऱ्यांना ते ठराव संमत करण्यात यावे शासनाकडून. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.